कुंडेवहाळ आणि बंबावीतील क्रशरमुळे प्रदूषण, ग्रामस्थांचा रस्ता रोको आंदोलनाचा इशारा. कुंडेवहाळ आणि बंबावी गावांमध्ये क्रशरमुळे वाढणाऱ्या प्रदूषणामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. ग्रामस्थांनी आज पनवेल तहसीलदारांकडे तक्रार दाखल करून रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. क्रशरमुळे निर्माण होणारी धूळ आरोग्यासाठी घातक असून लहान मुले आणि वयोवृद्धांना विशेषतः त्रास होत आहे. ग्रामस्थांनी यापूर्वी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार केली होती, परंतु कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे त्यांनी आता तहसीलदारांकडे धाव घेतली आहे. प्रशासनाने लवकरच या समस्येवर तोडगा काढावा, अन्यथा रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
आम्ही कुंडेवालचे ग्रामस्थ आहोत आणि आम्हाला धुलीचा प्रदूषणाचा खूप त्रास होतो कुंडेवहाळमध्ये. ओला, कुंडेवहाळ आणि बंबावीपाडा, कातकरवाडी पण त्याच्यामध्ये समावेश आहे. तर याच्यामध्ये तहसीलदारांना आम्ही पत्र दिलं होतं, आमच्या सरपंचासोबत आम्ही पत्र दिलं दोन हजार बावीसमध्ये, त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. काल त्यांनी अचानक कारवाई केली, पण ती अर्धवट केलेली आहे. आणि आम्हाला आमचं असं म्हणणं आहे की ती पूर्ण कारवाई करायला पाहिजे, अर्ध बंद आणि अर्ध चालू नाही, पूर्ण करायला पाहिजे बंद, हेच आमचं मागणं आहे. बस एवढंच.
पूर्ण एअरपोर्टमध्ये
हां, पूर्ण आपलं खूप
आज इकडे आला तर काय काय सांगण्यात आलं इकडे?
सांगण्या वगैरे भेटत नाही झाली. आता जाणार आहोत आम्ही भेटायला त्यांना, नाही पत्र द्यायला, पण भेट नाही झालेली आहे. तहसीलदार आहेत की नाही आधी आम्हाला काही सांगितलं नाही. आता आम्ही जाणार, सगळे गावकरी मंडळी आहेत, शेजारचे गावले आहेत, सगळे आम्ही आहोत गावले जमलेले. आज जाऊन त्यांना भेटतो, ते काय सांगतात त्याला विचारतो.
नेमका त्रास तिकडे काय होतो?
प्रदूषण, प्रदूषणामुळे एवढा त्रास झालेला आहे की माणूस माणसाला दिसत नाही समोरचा.
हार्ट अटॅक वाढला आहे.
कातकरी मेले ना आपल्या.
हार्ट अटॅकचा पर- परिणाम वाढला आहे.
हां,
कोणत्या कारणामुळे इथे प्रश्न झालाय?
हे सगळं क्रेशर, क्वारी क्रेशरच्या प्रॉब्लेम झालेले आहेत, भरपूर चालू आहेत तिकडे ए एअरपोर्टमध्ये, बॉम्बेपाडामध्ये, कुंडेवालमध्ये, या हा या सर्व सर्वच कारण आहेत त्यांच्या. आणि ते केमिकलचा एवढा त्रास होतो सगळ्यांना, म्हातारी वगैरे भरपूर आता वारलेत, काही जवानांना जे आहेत त्यांना त्रास होतात, म्हणजे मुलांना त्रास होतो याचा प्रदूषणाचा. याच्यामुळे हे सगळं चाललेलं आहे आमचं. पण याच्यावर कुणीही कारवाई केलेली नाही. काल फक्त अर्धवट कारवाईसाठी आले होते थोडीसाठी आणि निघून गेले. थोडंच अर्धं बंद केलं, अर्धं चालू आहे. त्याच्यासाठी आम्हाला वाटतं, आमचं म्हणणं आहे की सर्वच बंद व्हावे ते, आम्हाला त्रास हो म्हणजे आम्हाला त्रास होणार नाही कोणाला.
अर्ध बंद होण्याचं कारण काय?
ते आता त्यांनाच माहिती असेल त्यांना.
त्यांना माहिती ना, आपल्याला माहिती.
आपण काय करणार? त्याही सांगितली की आम्हाला अर्ध सांगितले. आम्हाला मॅडमला भेटलो आम्ही, सर्कल मॅडमला, ते सांगतात की आम्हाला एवढीच कारवाई करायला सांगितली. पूर्वी दोन हजार बावीसला पण हाच असाच लेटर आणला होता आणि त्याच्यावर प्रदूषण प्रदूषणचे जे लोक आहेत, जे अधिकारी आहेत, ते पण येऊन फक्त त्यांचे ते स्केल मोजून जातात आणि कमी करून कोणी पैसे दिले की कमी करून त्यांना परमिशन देऊन मोकळे होतात. सरळ सरळ हा मुद्दा आहे. आणि आज जर जर असा हा जर बंद जर झाला नाही तर आज आम्ही तिथे आंदोलनाला बसणार आहोत रस्त्यावर. मेन हायवेला आम्ही घेराव घालणार आहोत आणि रस्ता बंद करणार आहोत. एवढी आमची गावातल्यांची मागणी आहे.
ते ब्लास्टिंग मुलं गावाला कडा गेल्यात, हे ते ते पण घेतो पण घेत.
हो, आणि खूप ब्लास्टिंग होतात, त्याच्यामुळे गावाचे घरं आमची खिलखिली झालेली आहेत. जुनी घरं आहेत आमची, कोणाची प का पत्र्याचे आहेत, कोणाची विटांचे आहेत, सगळं खिलखिली झालेले आहेत. त्याचा पण आम्हाला काही बेबी मोबदला भेटला नाही. वर वारंवार आम्ही तक्रारी केलेल्या आहेत, कुठेही पोलीस स्टेशनला तक्रार केल्या आहेत, तहसीलला केल्या आहेत, पण कोणीही त्याचा रिप्लाय करत नाही.
एक मुद्दा आहे, एकच मिनिट.
का तर ते काही उत्तर द्यायला मागत नाही. आम्हाला वरून आदेश आहे एवढं ते बोलतात.
नेमकं काय काय आजार आजार उभा निघले?
आता आपल्या गावामध्ये कॅन्सर वाढला आहे, दुली मुलं हार्ट अटॅकचा परिणाम वाढला आहे, श्वसन विकाराचा आधी हे वाढले आहेत. हे यांचा दखलंदाजी काही घेत नाही, नाही काहीच, बिंदास सर्व चालू आहे.
या ठिकाणी तहसीलदार आपल्याला मिळाले नाही. या ठिकाणी आज आ- आ- आले की नाही ते माहिती नाही, पण या ठिकाणी आले नसले तर पुढची भूमिका काय असणार आहे तुम्ही?
ते बंद करायची भूमिका ठेवू सर्व गावकरी मिळून.
रस्त्यावर उतरणार का सगळे गावकरी?
हा, रस्त्यावर उतरू. बस बस.